Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी गुन्हे शाखांना कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक एक सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार गुलाब प्रभाकर सोनार यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदवली पाईपलाईन रोड, नाशिक येथे सापळा रचून इसम शैलेश कांतीलाल गावित, वयवर्ष सव्वीस, राहणार सद्गुरुनगर, सातपूर, नाशिक यांच्या ताब्यात असलेली चोरीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल विक्री करण्याकरता येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने त्याच्यावर छापा टाकून कारवाई केली आहे. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता मोटरसायकल चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. त्याच्यावर सातपूर आडगाव पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरी केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले. त्याच्याकडून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार गुलाब सोनार, राजेंद्र घुमरे, शंकर काळे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, विशाल पाटील, विजय सानप, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, अतुल पाटील, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.